M T S twenty four Marathi news चॅनलला एक अशी माहिती प्राप्त झालेली आहे की चाळीसगाव तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी जे त्यांच्या नातेवाईकांना जे रोडाचे वगैरे जे अनेक प्रकारचे कामं दिलेले आहेत, तर ते कामं देत असताना आज हा दोन शिवाराच्या परिसरात त्यांचेच नातेवाईकांचे मोठमोठाले डंपर वगैरे त्या वाहनांद्वारे इथून गौण खनिज काढण्यात आलेलं आहे. पण हे गौण खनिज काढत असताना गावातील काही सुज्ञ नागरिकांनी प्रांत साहेबांपर्यंतही अनेक तक्रारी केल्या, तहसीलपर्यंतही तक्रारी केल्यात, पण याची कुठेच प्रकारे दखल घेतली गेलेली नाही. याचा अर्थ असा होतो की ज्या अर्थी वरिष्ठ अधिकारी दखल घेत नाही म्हणजे ते कुठेतरी राजकीय दबावात काम करीत असतात आणि राजकीय दबावात काम करीत असताना येथील अनाधिक अनाधिकृतपणे हे जे उत्खनन झालेलं आहे, हे उत्खनन जे मोठमोठाले करोडोचे जे रस्त्याचे कामं चालू आहेत ते रस्त्यांचे कामं लोकप्रतिनिधींच्या नातेवाईकांना देण्यात आलेलं आहे. आणि हे देत असताना त्याला लागणारं जे गौण खनिज आहे ते गौण खनिज इथून उत्खनन झालेलं आहे आणि हे उत्खनन करत असताना शासनाची कुठल्याच प्रकारे रॉयल्टी भरलेली नाही, कुठल्याच प्रकारे परवानगी घेतलेली नाही आणि हे प्रकारे एक प्रकारे सगळं अनाधिकृतपणे चाललेला असलेला कारोबार आहे. आणि हा कारोबार करत असताना हा सर्वस्वी फायदा त्यांच्या नातेवाईकांना करून देण्यात येतो असं जनतेचं म्हणणं आहे.